मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात प्रचंड असे सामाजिक कार्य केलेले आहे. नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. 24 मार्च 1933 रोजी श्री रंगा अय्यर यांनी केंद्रीय कायदे मंडळात मंदिर प्रवेश बिल मांडले आणि याच दिवशी म्हणजे 24 मार्च 1933 रोजी मुंबई विधानसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ग्रामपंचायत विधेयकावर चर्चा केली. 24 मार्च 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेमध्ये Schedule Caste Employees in Ministry of Law म्हणजेच कायदे मंत्रालयातील अनुसूचित जातीचे कर्मचारी या विषयावर विस्तृतपणे चर्चा केली. 25 मार्च 1947 रोजी अस्पृश्योद्धाराच्या विषयावर लखनौ येथे असेंब्ली हॉलवर मोर्चा काढण्यात आला. 25 मार्च 1950 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सोसायटीज रजिस्ट्रेशन अमेंडमेंट बिल म्हणजेच सोसायटी नोंदणी दुरुस्ती या विधेयकावर चर्चा केली. 26 मार्च 1929 रोजी बेळगाव जिल्हा बहिष्कृत परिषदेचे सहावे अधिवेशन संपन्न झाले. 26 मार्च 1946 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय वित्तीय विधेयक या विषयावर अनेक प्रश्नांची उत्तरे दिली. 27 मार्च 1930 रोजी मुंबईतील नायगाव येथे स्वतंत्र मजूर पक्षाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. 27 मार्च 1936 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जात पात तोडक मंडळ लाहोर यांना पत्र पाठवले. 27 मार्च 1945 रोजी विधानसभेतील वादविवादामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार विभागाच्या संदर्भात पुरवणी अनुदान देण्याच्या मागणीवर चर्चा केली. 28 मार्च 1916 रोजी बॉम्बे क्रॉनिकलच्या संपादकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रकाशित करण्यासाठी एक पत्र पाठविले.
हे पत्र त्यांनी अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात शिकत असताना पाठवले होते. मुंबई महापालिकेच्या कार्यालयाबाहेर सर फिरोजशहा मेहता यांचा पुतळा प्रस्तावित होता. बाबासाहेबांनी पत्रात लिहिलेल्या मजकुरानुसार एखाद्या महान व्यक्तीच्या स्मारकाचे पुतळा म्हणजे पूर्णपणे क्षुल्लक रूप असेल. त्यांच्या मते कोणत्याही स्मारकाची सामाजिक उपयुक्तता असणे आवश्यक आहे. विशेषतः ज्ञानाच्या प्रसारासाठी सर फिरोजशहा मेहता यांचे स्मारक म्हणून सार्वजनिक वाचनालय बांधावे असा बाबासाहेबांनी या पत्राद्वारे प्रस्ताव दिला. 28 मार्च 1934 रोजी मलकापूर येथे अस्पृश्य महिला परिषद संपन्न झाली. 29 मार्च 1929 रोजी डिप्रेस्ड क्लासेस मिशन अहिल्याश्रम पुणे येथे मातंग समाजाची जाहीर सभा संपन्न झाली. 29 मार्च 1945 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेत विविध महत्त्वाच्या विषयांवर चर्चा केली. 30 मार्च 1929 रोजी बहुजन नायक हे साप्ताहिक सुरू झाले. 30 मार्च 1942 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रिप्स साहेबांची भेट झाली आणि याच दिवशी दिल्लीमध्ये अस्पृश्य नेत्यांची परिषद संपन्न झाली. मित्रांनो, भारताचा शेवटचा व्हाईसराय लॉर्ड माऊंटबॅटन यांना अस्पृश्यांच्या समस्या समजावून सांगण्याच्या हेतूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंदिरात जाण्याची विनंती केली आणि या कार्यासाठी बाबासाहेबांनी पुरीचे मंदिर निवडले. 30 मार्च 1947 रोजी लॉर्ड माऊंटबॅटन व बाबासाहेब मंदिरात गेले. ब्राह्मणांनी व्हाईसराय माउंटबॅटनच्या मंदिर प्रवेशाला काहीही हरकत घेतली नाही, परंतु त्यांच्या मते, ब्राह्मणांच्या मते बाबासाहेब अस्पृश्य असल्यामुळे त्यांनी बाबासाहेबांना बाहेरच रोखून ठेवले. या घटनेवरून अस्पृश्य समाजाच्या समस्या समजण्यास व्हाईसराय लॉर्ड माउंटबॅटनला किंचितही वेळ लागला नाही. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर सामाजिक समता स्थापन करण्यासाठी भेदभावाविरुद्ध लढा दिला. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जेव्हा देशाचे संविधान लिहिण्याची जबाबदारी त्यांच्यावर आली, त्यावेळी त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली. त्यांनी आलेली जबाबदारी समर्थपणे स्वीकारून आपल्या बुद्धिमत्ता व मेहनतीच्या जोरावर ती जबाबदारी पूर्ण केली आणि भारताला समता, बंधुता आणि न्यायावर आधारलेले जगातील सर्वात प्रदीर्घ लिखित संविधान अर्पण केले. बाबासाहेबांच्या या अमूल्य योगदानासाठी 31 मार्च 1990 रोजी मरणोत्तर सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न देण्यात आला. तर मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.